बॅग घेतली तू ही? दाखव बरं बॅग कसली आहे काय.
तुम्ही खोला.
हा, ती मोठी नाही घेतली तो बॅग, ही बारकी छोटी घेतली का ही?
नाही. हा, छोटीच आहे.
अच्छी का ही?
हीच मोठी.
बरं दाखव आम्हाला बॅग कशी आहे ती. उ- उघडव उघडव ना.
उघडू.
हा, सायकल खाली ठेवू, उघडून दाखव.
शेकालाच खाली.
दादा दाखव बरं. उघडा दोघं जण.
फोड का?
हा, फोडाय ना, हे कर ना, सोड ना इथून हळूहळू सोडा.
हळूहळू चला.
हम्म. तू घेतली का अभि?
हा, सायकलीवर.
सायकल घेतली का?
नाही आली पाते द्या.
तुला कशाला कशाला लागत ती बॅग? कपडे ठेवायला?
नाही.
हा
थांब थांब.
मला लागती
हा हो,
पैसे ठेवायला.
पैसे ठेवायला? एवढे पैसे तर
होलीचे पैसे ते दोनच.
किती पैसे असते तर? दोनच पैसे, दोन पैसे म्हणजे दोन करोड. पोरांनी बॅग पैसे ठेवाय घेतली आहे बघा बॅग. हम्म, उघडत आहे की नाही तुम्हाला दोघांना?
नाही, थांब थांब
खोला दम्मानी दम्मानी.
आता निघला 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 निघला.
थांब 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 थांब.
हा
हे बघा आता हे ते लॉक टाकायचं हे आणि हे असं उघडायचं.
हा
थांब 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 अभिनंदन थांब.
हा
हे बघा असं उघडायचं लागतं.
हा,
हे इथून पहिले असं मग दाखवतो.
आतून दाखवा कशी, किती कप्पे तर.
सुरू का बी?
अभि पैसे ठेवाय घेतली का तो बॅग?
हे बघा आतमध्ये इथे एक खप्प आहे,
असं आहे का? हो,
पप्पा, हे बघा बॅग
दाखव पप्पाला.
इथे एक खप्प आहे, इथं बॉटल ठेवायचा खप्पा आहे,
घेतली
हा
इथं इथं काय का, इथं एक काही खप्पा आहे.
हम्म, ठीक आहे. आतून कप्पा आहे का ह्याला?
हा
हो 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 हो.
बाटी ठेवायला.
अरे इथं फाटलं तर नाही?
नाही उई चाळीस निघली, चाळीस निघली.
हा निघली वय.
हम्म.
आईला आता बसन का ती?
बसती दाखवा मी बशी तो.
बस बरं.
बा, आपल्या बॅगची चवीची निघली.
आओ हा ना,
कस का निघली? मी होली मोठी बॅग घेतली होती पैसे देऊन.
हो, पैसे ठेवून
हा, मी आता दुसरी बॅग आणू का?
दुसरी बॅग होय कोणची?
हा हा, ती लालची.
दुसरी कोणती आणतो? नको ते नको, लालकी नको, नको लालकी.
हा, कमन.
ठीक आहे, ही आहे ना आता बघ चाकीत बॅगला हो कशी चाक आहे तर आहे का? हम्म, अशी पळती चाकावरती.
नाही, मी हातात बसू का?
ह्याच्यात होय <laughs> बसतो का? थांब थांब, दाद्याला बसून द्या दीदी. दाद्या बसितोय, मग आपण बसू त्यात. कुठं चालला अभि?
ऋषा ऋषा चालू म्हणा, चालले म्हणा.
तुम्ही चला आधी.
होय.
बाहेर चाललो.
हॅलो, रुसून चालला होय.
हा.
आता नवी बॅग घेतली तरी रुसून चालला तू.
हा.
कमन.
गाडी घेऊनच चाललो.
हा.
गा- चालले मी गावाला.
कुठं चालली गावाकडे तू?
तिकडं.
तिकडे आता आता घेतली ना बॅग? हा, बॅग घेतली ना आता? होय, कुठं चालला रुसून? होय रे. <laughs>